पंतप्रधानांच्या भाषणातून त्यांनी GST सुधारणांचा बचत उत्सव म्हणून गौरव केला. पंतप्रधानांनी दिलेला स्वदेशीचा नारा आणि GST सुधारणांचं सर्वसामान्य नागरिकांकडून स्वागत होत आहे.
ह्या नवीन निर्णयाचा मी व्यापारी म्हणून नवीन निर्णयाचं स्वागतच करते, कारण जसं फायदा आपल्या व्यापाऱ्यांना होणार आहे त्याचबरोबरीने जास्त फायदा हा आमच्या ग्राहकांना होणार आहे, याचा मला खूप आनंद आहे. याआधी थोडासा व्यापार आमचा विस्कळीत झाला होता, पण आता ह्या निर्णयामुळे आमच्या व्यापाराला किंवा बिझनेसला एक प्रमाणबद्धता आणि सुसूत्रता येईल.
स्वागतार्ह निर्णय आहे हा. लावलेला होता यापूर्वीचा वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये, तर तो त्यामुळे सामान्य ग्राहकाला वस्तूंची जी किंमत आहे ती जास्त मोजावी लागत होती. पण ह्या दोन स्लॅब जे कमी केलेले आहेत, 28% आणि 12%, त्याच्यामुळे आता जे काही नवीन 22 तारखेपर्यंत पासून जी काही नवीन किमती वस्तूंच्या होतील त्यावर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याचा डायरेक्ट फायदा हा जो काही सामान्य ग्राहक आहे त्यांना ग्राहकांना त्याचा बेनिफिट होणार आहे.